मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज एकदा त्या अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे यांची आठवण झाली. आठवण झाली म्हणजे नेमकं त्या आठवणीला काही कारण आहे. काल परवा त्यांच्या अकोट शहरातील म्हणजे मतदारसंघातल्या जवळपास त्यांनी 10 ते 12 प्रमुख पदाधिकाऱ्यांचं निलंबन निवडणुकीत त्यांना विजय मिळवल्यानंतर केलं की या 10 ते 12 नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीमध्ये आपल्या विरोधात काम केलं. म्हणजे जवळपास एक डझनभर नेते की जे जे नेते गेल्या 20 ते 22 वर्षापासून त्यापैकी पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आपापल्या परिसरात आपापल्या मतदारसंघात वार्डात एक वेगळं वातावरण तयार करून त्याच्यातून त्यांनी काही नगरसेवकसुद्धा म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकसुद्धा नगरपालिकेमध्ये मिळवून आणलेले आहेत, अशी ज्यांची क्षमता आहे आणि ज्यांनी यापूर्वीचे किंवा या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीचे खासदार असणाऱ्यांना मोठ्या संख्येनं आपापल्या कार्यक्षेत्रातून मताधिक्य दिलं आणि निवडून आणलं. पण नेमकं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आपल्या विरोधात काम केलं, स्पष्टपणे विरोध केला, त्यामुळे त्यांना आमदार भारसाकळे यांच्या सांगण्यावरून तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्ष यांचे अहवाल पाठवत त्या जवळपास एक डझनभर नेत्यांची उचलबांगडी, हकालपट्टी किंवा निलंबन झालेलं आहे. आता या निलंबित झालेल्या नेत्यांना हे संपूर्ण माहिती आहे की आम्ही तर थोडीशी बेमानी केली असेल, पण आमदार प्रकाश भारसाकळे यांनी तर उघड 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 मोठी बेमानी पक्षाशी केलेली आहे, प्रतारणा केलेली आहे, पक्षविरोधी काम उघड उघड केलेलं आहे. त्यामुळे आमचा अहवाल जर असा जात असेल किंवा एक आमदार आमच्या विरोधात आहे भारतीय जनता पक्षाचा आणि तो आमचा अहवाल असा जर पाठवत असेल पक्षाकडे आणि पक्ष त्या एका आमदारावर विश्वास भरोसा ठेवून जर आमचं निलंबन करत असेल तर आमच्याकडे सूर्यप्रकाश एवढी स्पष्ट करता येईल अशी संपूर्ण प्रकरणं जे की प्रकाश भारसाकळे यांना काही क्षणाचाही विलंब न लावता पक्षाने काढून टाकायला पाहिजे अशी काही महत्त्वाची माहिती आहे.
पण प्रकाश भारसाकळे यांना काढून टाकल्या जाणार नाही, जात नाही. मध्यंतरी अकोट शहरातील महिला आघाडीच्या एका नेत्यांनी असाच उठाव घेतला होता आणि प्रकाश भारसाकळे यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांचं निलंबन व्हावं यासाठी म्हणून प्रदेशाध्यक्षापर्यंत साकळं घातलं. काही 10 ते 12 पदाधिकारी हे नागपूरला भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष असणाऱ्यांना चंद्रशेखर बावनकुळेंना भेटून सुद्धा आली आणि त्यांनी त्या ठिकाणी बावनकुळेंनी त्यांना शब्द दिला की ठीक आहे, तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण अहवाल आम्ही घेतो आणि जर असं काही दिसलं नाही तर तुमचं निलंबन मागं घेतल्या जाईल, असा शब्द म्हणजे अशी बोळवणच म्हणा ना, अशी बोळवण त्यावेळेस त्या 8 ते 10 नेत्यांची अकोट शहर म्हणजे तालुका जिल्हा पदाधिकाऱ्यांची करून त्यांना शहरात पाठवून दिलं. तब्बल त्या बाबीला जवळपास महिना जवळपास होते आहे, पण अजूनही कुठली समिती भाजपाची जे काही आहे त्या समितीनं या निलंबनाच्या बाबतीतला चौकशी अहवाल किंवा माहिती काहीही घेतलेली नाही. एका सूत्राची माहिती आहे, सूत्राची म्हणजे मलाच माहीत असलेली माहिती आहे, मी सूत्राचं म्हणणार नाही, की आमदार भारसाकळे यांच्या विरोधात जर कारवाई करायची असेल किंवा त्यांनी या लोकांचं निलंबन केल्यानंतर यांचं निलंबन जर मागं घ्यायचं असेल तर तो आमदार भारसाकळेचा घोर अपमान आहे आणि हा घोर अपमान पक्षामध्ये एका आमदाराचा होणं बरोबर वाटणार नाही. म्हणून जे या समितीवर अहवाल करून ठराव घेऊन चर्चा करून यांचं निलंबन मागं घेणारी जे कोणती निलंबन समिती आहे त्या समितीचा जो कोणी प्रमुख आहे पदाधिकारी तो आणि भारसाकळे हे एका माळेचे मणी आहेत. त्यामुळे या डझनभर नेत्यांच्या कुरकुरीकडे त्यांना वेळ देण्याला सबूर नाही किंवा ते देणारही नाहीत. मंडळी, म्हटल्या जाते ना, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, शहाणपण नाही चालत, कारण सत्तारूढ पक्षाचे ते भारसाकळे आमदार आहेत, 6व्यांदा की 7व्यांदा आमदार आहेत, साधी बाब नाही. त्यामुळे अशा एवढ्या मोठ्या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकप्रतिनिधीला या 10-8-10 लोकांनी म्हणायचं निलंबित करा, काढून टाका, त्यांच्यावर कारवाई करा, पक्षात असा मूर्खपणा कोणीच करणार नाही. आणि तो तर भारतीय जनता पक्ष, त्यामध्ये असं कधीच केलं जात नाही. पण भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत एक अजूनही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रकाश भारसाकळे सारख्या अडेतट्टू आमदारांनी सांगल्याबरोबर आपल्या कार्यकर्त्यांचं जे निलंबन करावं हे सुद्धा पटणारं नाही. कारण या बाबतीत कुठलाही असा विचार, कुठलीही चर्चा, कुठलीही त्या तक्रारीच्या अनुषंगाने बैठक कुठेही झालेली नाही. पण त्या कार्यकर्त्यांची उचल बांगडी किंवा हकालपट्टी केल्यासारख्या बातम्या वृत्तपत्रातून छापल्या गेल्या आणि ते त्या तमाम सर्व कार्यकर्ते नेत्यांना चांगलं भिनलेलं आहे. त्यामुळे निश्चित आता काही कारवाई आपण 10, 12, 15 दिवसा 20 दिवसापूर्वी गेल्या तर झाली नाही, म्हणून आता दुसरी कारवाई झाली नाही तर आम्ही 26 जानेवारीपासून म्हणजे 26 जानेवारीपासून काही मंडळी मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा काल एका छोट्या वाहिनीला भाजपाच्या एका कार्यकर्त्यांनी मुलाखत दिली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आणि त्यावर मी त्यांना विचारपूस केली असता ते आज रोजी मुंबईला गेल्यास सांगितलं जाते. आणि मुंबईला गेलं तर आझाद मैदानावर 26 जानेवारीला आमदाराच्या विरोधात उपोषणाला बसायचं आहे. म्हणजे हे गृहयुद्ध, अकोटातलं गृहयुद्ध हे मुंबईच्या आझाद मैदानावर गेलेलं आहे आणि या आझाद मैदानावर आता रणशिंग फुंकल्या जाईल आणि कुठल्या तरी विदर्भातला एक आमदार की ज्याने त्यांनाच कधी काळी आमदार बनवण्यासाठी मदत करणारे कार्यकर्त्यांचं निलंबन केलं, उचलबांगडी केली, ते कार्यकर्ते आता त्याच्या विरोधात तिथं बसणार आहेत. त्यामुळे मुंबईतून ह्या गोष्टीला चर्चा मोठ्या प्रमाणात फुटेल असाही आशावाद या अकोटमधल्या नेत्यांना, पदाधिकारी, निलंबित नेत्यांना वाटते. त्यामुळे त्यांचं साहजिक आहे की आमचा आवाज हा अकोट शहरापुरता, तालुक्यापुरता, अकोला जिल्ह्यापुरता झाला, हा आवाज आपल्याला मोठा करायचा आहे, हा व्हॉइस वाढवायचा असेल तर त्यासाठी आझाद मैदानच व्हावं लागेल. मंडळी, मी माझ्या आयुष्यात पक्षातील नेत्याला पक्षातून काढण्यासाठी म्हणून आझाद मैदानावर उपोषणाला कार्यकर्ते बसतात आणि तेही 26 जानेवारी या दिवशी बसतात, हे पहिल्यांदा ऐकलेलं आहे. हे मला खात्री आहे की 26 जानेवारीला कोणी त्यांना बसू दिला जाणार नाही वगैरे वगैरे वगैरे, पण तरीसुद्धा हे कार्यकर्ते एका आमदाराविरोधात हा एल्गार पुकारतात, ही साधी बाब नाही. पक्षश्रेष्ठीने खऱ्या अर्थानं पालकमंत्रीची निर्मिती झाली, पालकमंत्री दिल्या गेले, त्यापूर्वीपासून असलेलं हे जळगाव आपले या अकोट मतदारसंघातलं समीकरण, याच्यावर काहीतरी या तमाम कार्यकर्त्यांना 11-12 नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना समज देऊन यांना व्यवस्थित कामाला लावायला पाहिजे होतं, परंतु त्यांना कामाला न लावता वाऱ्यावर सोडून भाजपा नेत्यांनी अक्षरशः खऱ्या कार्यकर्त्यांची सुद्धा गोची केलेली आहे असं मला वाटते.
आमदार भारसाकळेचं आणि या 12-13 कार्यकर्त्याचं काहीतरी कुठं झालं असेल म्हणून यासारख्या माणसांनी तिकडे तक्रार करावी आणि त्यांना निलंबित करावं ही बाब पटण्यासारखी नाही. कारण भारतीय जनता पक्षामध्ये विविध पक्षातले म्हणजे भ्रष्ट काय जे काय त्याला उपाधी असेल ते सगळे इकडे घेतल्या जात असताना पक्षातले प्रामाणिक कार्यकर्ते काही चुका झाल्या असतील तर त्यांना घरात बसून एक बैठक घेऊन समजून सांगता आलं असतं, पण ते न सांगता आमदार भारसाकळे म्हणतील ते, आणि म्हणून जीवाभावाचे कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते ज्यांनी खस्ता खाल्ल्या आहेत पक्षवाढीसाठी म्हणून ते कार्यकर्ते काढून टाकले जातात आणि त्यावर त्या कार्यकर्त्यांचा जेव्हा आगडोंब होतो, चर्चा होतो, बातम्या येतात तरी त्यावर काही चर्चा होत नाही. आमदार भारसाकळे यांनी आपल्या निवडणुकीच्या कार्यकाळात ते यावेळेस त्या दर्यापूर मतदारसंघात उभे होते, अकोट मतदारसंघात. मूळ दर्यापूरचे असणारे भारसाकळे यांनी दर्यापूर मतदारसंघामध्ये बुंदेले यांच्या प्रचारासाठी काम केलं की जे बुंदेलेंना पक्षाने आपल्या पक्षातून काढून टाकलं होतं, निलंबित केलं होतं आणि त्याच्या पानाचिन्हावर म्हणजे नवनीत राणा आणि दिलीप राणा यांचा जो पक्ष असेल त्या पक्षामध्ये लढत असताना त्या पक्षाचा याचा काय संबंध येते येत असला तरी तिथं अधिकृत उमेदवार अभिजित कॅप्टन असताना, कॅप्टन अभिजित अडसूळ असताना तिथे तुम्ही बुंदेलेचा प्रचार कोण्या तोंडाने करता, जाहीर कसा करता? तुमचे फोटो, भारसाकळेंचे फोटो त्यांच्या बॅनरवर दिसतात, वाहनावर दिसतात, काही ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष मतदारांना विनंती करताना दिसतात. म्हणजे तिथं कॅप्टन अभिजित अडसूळ हे पक्षाचे उमेदवार नव्हते. खऱ्या अर्थानं भारसाकळेंनी आपला मतदारसंघ सेव्ह करायला पाहिजे होता. आपल्या मतदारसंघात आपण ज्या मतदारसंघात प्रामाणिकपणे आपल्याला उमेदवारी आहे त्या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे कार्यकर्त्यांना घेऊन आपलं काम करायला याहीपेक्षा जास्त मतांनी निवडून आल्यास हरकत नव्हती. पण त्यांना असं वाटलं की इथला आपला जुना एक सहकारी आहे आमदार बुंदेले, माजी आमदार, यांना पक्षाने जरी काढून टाकलं असेल तरी मी तुम्हाला इकडून आणतो निवडून. एवढं धाडस म्हणजे ज्याला पक्षविरोधी कारवाई म्हणतात, म्हणजे सर्वात मोठी पक्षविरोधी कारवाई की ते तुम्ही केली. त्यामुळे जे कार्यकर्ते म्हणतात डझनभर कार्यकर्ते की भारसाकळेंना तातडीनं पक्षातून काढून टाकलं पाहिजे, या मताशी मी सहमत आहे.
आता तो पक्षाचा अंतर्गत मामला आहे, पण 288 आमदारापैकी किंवा 130-35 भाजपचे आमदार जे आहेत त्यापैकी एका 6 ते 7 वेळा आमदार असणाऱ्या आमदाराच्या विरोधात त्याच्याच पक्षातील कार्यकर्ते जेव्हा मुंबईच्या आझाद मैदानावर एल्गार पुकारतात, त्यामुळे निश्चितच ही बाब त्या आमदारांसाठी सुद्धा लाजेशर्मीची आहे असं मला वाटते. आणि पक्षनेतृत्वाने सुद्धा यामध्ये तातडीनं लक्ष घालून ही जी घुसमट आहे हे थांबवली पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.